नमस्कार, मी authorsangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पुन्हा एकदा एका दिवाळी अंकाची माहिती घेणार आहोत. तर कोणत्या दिवाळी अंकामध्ये कोणतं साहित्य मागवलेलं आहे आपण पाहणार आहोत, कारण आता दिवाळीला फक्त 2 महिनेच बाकी आहेत, त्यामुळे बऱ्याचशा दिवाळी अंकांकडून साहित्य हे मागवलं जातं. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यानंतर त्या बेल आयकॉनवर क्लिक केलं तरच तुम्हाला नवीन नोटिफिकेशन येणार आहे आणि कोणत्या दिवाळी अंकात कोणते साहित्य मागितलं आहे हे तुम्हाला वेळेत समजणार आहे. त्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करणं गरजेचं आहे. आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तरच पुढे लाईक, शेअर, फॉरवर्ड तुम्ही करू शकता. तर मी आज एका दिवाळी अंकाची माहिती सांगणार आहे. तो आहे पिंपरी चिंचवडमधला एक प्रसिद्ध, गेली 10-12 वर्षापेक्षा जास्त झाली हा साहित्यरंग नावाचं एक दिवाळी अंक प्रकाशित होतो. प्राध्यापक शहाजी माने हे संपादक आहेत या मासिकाचे आणि या मासिकासाठी त्यांनी आवाहन केलेलं आहे की तुम्ही तुमच्या कथा, कविता किंवा लेखसुद्धा या मासिकामध्ये पाठवू शकता. तर विषयाचं कुठलंही बंधन नाही आहे, कवितेला, कथेला किंवा लेखालासुद्धा विषयाचं बंधन नाही आहे, शब्दमर्यादा नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या विषयावरती लेख, कथा, कविता देऊ शकता आणि शब्दमर्यादा पण तुमच्या तुम्हीच ठरवायची आहे. तुम्हाला जितकं शक्य आहे तितकं मोठा तुम्ही लेख, तितकी मोठी कथा, तितकी मोठी कविता तुम्ही देऊ शकता. तर 30 ऑगस्टपर्यंत तुम्ही हे साहित्य त्यांना पाठवून द्यायचं आहे. त्यांचा व्हॉट्सअप नंबर आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि 30 तारखेच्या अगोदर तुम्हाला त्यांना तुमचं साहित्य पाठवून द्यायचं आहे. आता जेव्हा मी हे नेहमी सांगत असते की जिथे विषयाचं बंधन नसतं, शब्दमर्यादेचं बंधन नसतं, तेव्हा आपण बाहेर दिवाळी अंकासाठी आपलं साहित्य पाठवतो हे डोक्यात घेऊन किंवा हे लक्षात घेऊन ते मासिक हजारो वाचकांपर्यंत जाणार आहे. तसं त्या अर्थाने, त्या हिशोबाने तुम्ही तुमची कथा अगदीच कमी लघुकथा नका लिहू किंवा अगदीच मोठी दीर्घकथा नका लिहू, तर एक स्पेसिफिक शब्दसंख्या ठरवा की बाबा 1000 ते 1500 शब्दसंख्यापर्यंत कथा लिहीन किंवा कविता असेल तर ती 4-5 कडव्यांची लिहिण्याचा प्रयत्न करा. लेख असेल तर तो साधारण 700-800 शब्दाचा होईल असा लेख तुम्ही लिहू शकता. आता कथा आणि कवितासाठी तुम्ही आणि किंवा लेख जरी लिहायचा असेल तर आत्ताच्या ज्या ताजा घडामोडी आहेत, आजूबाजूला काय घडतं आहे याचा सगळा विचार करून तुम्ही त्या त्या विषयावरती तुम्ही तुमचं लेखन पाठवू शकता. तर त्यांचा व्हॉट्सअप नंबर मी देते. अजून काही तुम्हाला कथा, कविता किंवा लेख लिहिण्यामध्ये काही अडचण असेल तर मला नक्कीच कमेंट करा. त्या विषयावरती मी व्हिडिओ तुम्हाला देऊ शकते, त्या विषयावर मी व्हिडिओ बनवू शकते. तर साहित्य रंग दिवाळी अंकासाठी तुम्ही तुमच्या आवडीच्या विषयावरती आजच लेखन करायला घ्या. कविता, कथा किंवा लेख त्यांना पाठवून द्यायचा आहे. शुद्ध लेखन, व्याकरण याचं व्यवस्थित तपासून पहा आणि मग तुम्ही त्यांना ते साहित्य तुमचं पाठवून देऊ शकता. तर 30 ऑगस्ट 2025च्या आत तुम्ही तुमचं साहित्य मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉट्सअप करायचं आहे. फोटो वगैरे पाठवायचा नाही आहे. डायरेक्ट युनिकोड म्हणजे व्हॉट्सअपवर आपण जसं मेसेजेस लिहितो, टाईप करतो, त्या पद्धतीनेच व्हॉट्सअपवरती त्यांना पाठवायचं आहे. ही काळजी घ्या. लिहिलेले आहे कागदावर लिहिलेलं आहे आणि तेच कथा तुम्ही फोटो पण पाठवाल तर ते घेतलं जाणार नाही आहे. व्हॉट्सअपवरती डायरेक्ट तुम्ही तुमचं कथा कविता पाठवून द्या. तुमची कथा किंवा कविता त्यांनी स्वीकारली की नाही याबद्दल कुठलाही पत्रव्यवहार केला जात नाही, काही कळवलं जात नाही. जर तुमची कथा किंवा कविता त्यांनी मासिकामध्ये घेतली दिवाळी अंकात तर ते स्वतःहून तुम्हाला कॉल करतील आणि सांगतील, त्यानंतरच तुम्हाला ते पुस्तकसुद्धा कुरिअरने पाठवून दिलं जातं. तर तुम्ही तुमची कथा किंवा कविता लिहा, त्याच्यानंतर तुमचं पूर्ण नाव, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, मोबाईल नंबर हे पण तिथं आवर्जून लिहा, तुमच्या शहराचं नाव लिहा आणि तुमचा एक छोटासा आयडेंटिटी साईजचा फोटोसुद्धा नक्की पाठवा. तर पुन्हा भेटूया अशाच माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.